अकोल्यातल्या अकोला पातूर राज्य महामार्गावर भीषण अपघात झालाय. चार चाकी दुचाकीमध्ये झालेल्या भीषण अपघातात एकाचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. तर हा अपघात इतका भीषण होता की यामध्ये चक्क चार चाकी वाहन रस्त्यावरील डिव्हायडरला लागून पलटी झालाय. मालवाहू वाहनासह वाहनातील वाहून येणाऱ्या वस्तूंचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर वाहन चालक हा गंभीर स्वरूपात जखमी झाला असून त्यांना तातडीने स्थानिक नागरिक प्रशांत अहिर यांनी तत्परता दाखवत अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी रवाना केले. अकोल्यातल्या पातूर अकोला राज्य महामार्गावरील हिंगणा फाटा येथे हा भीषण अपघात झालाय. आज सकाळी दहा वाजताच्या सुमारास अपघात झाल्यास समजते. दरम्यान अद्यापर्यंत दुचाकीवर स्वार असलेल्या मरण पावलेल्या तरुणाची ओळख समोर आलेली नाही. या प्रकरणी अधिक तपास जुने शहर पोलीस करीत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.